Amravati येथे सोळा डिसेंबर पासून Pradeep mishra यांच्या पाच दिवसीय महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त अमरावती शहरातील जिल्हा स्टेडियम वरून Navneet rana यांच्या नेतृत्वात दुपारी दोन वाजता कलश यात्रेला सुरुवात झाली. यामध्ये हजारो महिला केसरी साड्या परिधान करून डोक्यावर कलश घेऊन पायी चालत या भव्य दिव्य कलश यात्रेत मोठ्या उत्साहात आनंदात सहभागी झाल्या.
Amravati में ये पहली बार भव्य आयोजन हुआ है, तो इसमें हम नवनीत जी राणा और रवि जी राणा का बहुत बहुत धन्यवाद करते हैं कि उन्होंने प्रदीप जी मिश्रा को बुलाया और उज्जैन से ये कलश का पानी आया है और वो भी पाँच दिन से चल रही है यात्रा उज्जैन के यहाँ तक पहुँचने के आज पहुँची है वो। और यहाँ का इतना माहौल ये शिवमय हो गया है कि हम सब लोग उसमें बहुत ही ज़्यादा खुश हैं और आनंद से हम पैदल वहाँ तक दस किलोमीटर जाने के लिए सब लोग तैयार हैं। और इत, इत, <laughs> शिव महिमा का इतना सबको यानी मंदिरों में और इसमें सब में इतना भव्य आयोजन है कि हम बहुत खुश हैं और हमारा इतना हम बता नहीं सकते कि प्रदीप जी मिश्रा के लिए हम क्या बोले.
जिला स्टेडियम से हनुमानगढ़ी तक जाने वाले हैं.
ये
बहुत ही आनंदमय वातावरण है, सब लोग बहुत खुश है. हम लोग सब वहाँ तक जाएंगे, एंड तक जाएंगे.
ये हमारे अमरावती का सौभाग्य है और हम सब ये हमारे अमरावती का सौभाग्य और हम सभी का सौभाग्य है कि आज Pradeep mishra जी यहाँ पधारे हैं।
सब मिश्रा जी.
और हमारी ये जो कलश यात्रा है, ये जिला स्टेडियम से लेके जयस्तंभ होते हुए, राजकमल होते हुए वहाँ महाआरती होंगी और फिर हनुमानगढ़ी में इसका प्रसारण होगा। और जो ये कलश का जल है, हमारा जो हनुमान जी का मंदिर बनने वाला है उसके निर्माण के कार्य में इस मट्टी का उपयोग होगा। तो ये हमारे लिए बहुत गर्व की बात है कि आज Pradeep mishra जी हमारे यहाँ पधारे हैं और हमारे को ये सौभाग्य प्राप्त हुआ और पूरा आनंद का लहर है। बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं और बहुत अच्छा लग रहा है.
भव्य दिव्य अशी निघालेली ही कलश यात्रा पायी चालत भानखेडा येथील हनुमानगढी येथे पोहोचणार आहे. तब्बल तेरा किलोमीटरचे अंतर खासदार Navneet rana व हजारो महिला पायी चालत जाणार आहे. हनुमान चालीसा पठण वरून आम्हाला चौदा दिवस तुरुंगात डांबवण्यात आले होते. तेव्हाच अमरावतीमध्ये एकशे अकरा फुटाची हनुमानजीची मूर्तीची प्रतिष्ठापना करणार असा निर्धार केला होता. त्यासाठी अयोध्या येथील हनुमानगढीवरून आणलेले पवित्र माती व सात नद्यांचे शुद्ध जल असलेल्या अस्थि कलश अमरावतीवरून भानखेडा येथील हनुमानगढीच्या दिशेने निघाला. केवळ एकदा हनुमान चालीसा पठणासाठी आम्हाला चौदा दिवस तुरुंगात राहावं लागलं. आता याच हनुमानगढीवरून दिवसातून पाच वेळा हनुमान चालीसा पठण केली जाणार आहे. उद्धव ठाकरे यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी हनुमान चालीसा पठणाला थांबून दाखवावे, असे थेट आव्हान या निमित्ताने Navneet rana यांनी उद्धव ठाकरे यांना केले. खासदार Navneet rana व आमदार रवी राणा यांनी कलश यात्रा व Shiv mahapuran कथेच्या निमित्ताने लोकसभेच्या निवडणुकीला बिगुल फुंकल्याची सर्वत्र चर्चा रंगत आहे. Bureau report, Amravati breaking.
जे विश्वास आमच्या देवावर आहे तोच उद्देश आहे आमचा आणि दुसरा कोणताही उद्देश याच्या मागे नाही. पण आम्ही जे संकल्प घेतला होता आणि त्याच्यानंतर हनुमानजीची जी मूर्ती हनुमान गडीला आम्ही जे स्थापना करणी करणार होतो आणि त्याच्यासाठी आम्ही जे अयोध्यावरनं रामलल्लाचे चरणाची जी माती आणि सात द नदियांची जे पाणी आम्ही तिथून आणलं आणि हनुमान गडीची जी माती आम्ही तिथून आणली, तर त्याची कळशमध्ये कळश तिथून निघाला, उज्जैन महाकाल गेला, इंदोर आला, प्रत्येक ठिकाणी होऊन सगळ्यांची इथे पूजा आरती झाली आणि आज आपल्या अमरावतीला पोहोचला. आणि हिच सगळ्यांची माती जी अयोध्यावरनं आलेली आहे, रामगडीची जी माती आणलेली आहे, पाणी कळश आणला पवित्र, ते आपण तिथे अर्पण करणार आहे. त्याच्यानंतर हनुमानजीची मूर्तीची सुरुवात होईल. आणि ज्यांनाही माझे अमरावतीचा रंग पाहायचा असेल त्यांनी आज पाहू शकता की माझी अमरावतीमध्ये आज भगवामय अमरावती झालेली आहे. मी त्याच्यासोबत ज्यांनी आम्हाला जे चौदा दिवस जेलमध्ये टाकलं त्यांनी एकदा फक्त हनुमान चालीसा पठण करण म्हणून चौदा दिवस जेलमध्ये टाकलं, तर त्यांना माझं आव्हान आहे, तेव्हा फक्त एकच दिवस एकच वेळ म्हटलं होतं हनुमान चालीसाचं पठण करण. आज हनुमान गडीवरनं अमरावतीचा हनुमान गडी त्याच्या इथून ते अमरावतीचे अमरावतीपर्यंत पाचदा हनुमान चालीसाचं पठण होईल. त्यांच्यामध्ये ताकद असेल त्यांनी ते थांबून दाखवा. माझा विश्वास अटल आहे, तेव्हाही अटल होता, आजही आणि उद्याही याच पद्धतीने राहणार आहे. आणि या चार पाच दिवस जे प्रदीप मिश्राजी महाराज आमच्या अमरावतीमध्ये आहे त्यांची कथाचं आयोजन झालेलं आहे, ते उद्यापासून तेही सुरुवात होणार आहे. आणि इथे भूतो न भविष्य असं लोकांची आस्था एक ठिकाणी जमून हा कार्यक्रम होणार आहे. हर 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 जय श्री राम.
अभी ये कलश यात्रा जो है कैसी लगी?
मुझे लगता है ये हमारे विश्वास का प्रतीक है, जो इस देश में पिछले कितने सालों से ये प्रतीक हर व्यक्ति देखते आ रहा है. और मेरी अमरावती का आज रंग अगर किसी ने देखना है तो वो आके देख सकता है. मेरे अमरावती का रंग ये भगवा में हो गया. जिन्होंने भी मुझे चौदह दिन जेल में डाला था हनुमान चालीसा का पठन करने के लिए, आज ये कलश यात्रा हमारे हनुमान जी के हनुमान गढ़ी से और राम लल्ला के चरणों की अयोध्या से इसके अंदर उसकी माटी है और बहुत सारी नदियों से इसका पानी जल इसके अंदर है. तो आज हनुमान गढ़ी में जाके इसको अर्पण करेंगे और वहां से हनुमान जी की प्रतिमा मूर्ति बनाने का जो हमारा संकल्प था वो आज से शुरू होगा और एक सौ ग्यारह फुट की मूर्ति वहां पे खड़ी की जाएगी, उसके साथ एक रुपया. जिन्होंने भी चौदह दिन जेल में डाला था उनको मैं ये बताना चाहूंगी कि जो चौदह दिन डाला था, चौदह साल भी डालते तो Navneet rana का विश्वास ये भगवान से और हनुमान जी से कोई उठा नहीं सकता था. मुझे लगता है एक बार मैंने कहा कि हनुमान चालीसा का पठन करूंगी तो आप लोगों ने मुझे जेल में डाला. अब पांच बार हनुमान चालीसा का पठन दिन में ये हनुमान गढ़ी से होगा, जिसके अंदर ताकत होगी उसने इसे बंद करा के दिखाना.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आज आज हम यहाँ पर कलश यात्रा के लिए आए हैं और आज से ही Shiv mahapuran का भव्य कार्यक्रम Amravati में शुरू होने वाला है। तो इसके लिए हम लोग बहुत मतलब उत्साहित है, हमको बहुत उत्साह हो रहा है। और अब हमें बीस या आठ आठ किलोमीटर तक कर तो बहुत चलना है कलश लेकर, तो बस भगवान का नाम लेकर चलना ही है। Thank you.
सुंदर शिवमय आणि भक्तिमय वातावरण आहे. आपल्या अपेक्षेपेक्षा सुद्धा खूप महिला आलेल्या आहे आणि पुरुषांनी सुद्धा तेवढी गर्दी केलेली आहे. आता आपली यात्रा इथनं निघून इरविन चौक, मालवीय चौक, जयस्तंभ, कंवरनगर आणि दस्तूरनगर, दस्तूरनगरपासनं हनुमानगडीपर्यंत जाणार आहे आणि प्रचंड भक्तिमय आणि उत्साहवर्धक वातावरण आहे. आपले लाडके आमदार रविभाऊ राणा तसेच खासदार नवनीतजी राणा सुद्धा या पदयात्रेत आपल्या सोबत आहे आणि स्वतः प्रत्यक्ष प्रदीपजी मिश्रा सुद्धा आपल्या ह्या यात्रेदरम्यान राहणार आहेत. सर्वांनी केशरी साडी परिधान करायची होती आणि डोक्यावर कलश घेऊन यायचं होतं. काही महिलांनी सेवा देण्यासाठी आपल्या त्यांच्या रस्त्याच्या बाजूने हे आधीच ठरलं होतं आणि त्याच नियमाचं पालन करून आज सर्व महिलांनी केशरी वस्त्रच परिधान केलेले आहे.
किती उत्साह आहे?